नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ, BHARAT NEWS 44, बातमी तीही बिनधास्त.
बघा, सरकारचं डोकं ठिकाणावर आणण्यासाठी बच्चूभाऊ महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये हक्क यात्रा काढत आहेत. आपल्याकडे रायगडला 9 तारखेला 11 वाजता बच्चूभाऊ हक्क यात्रा आपली होणार आहे 9 तारखेला गुरुवारी. महाराष्ट्रातून तर खूप लोक येतीलच येतील आणि रायगडमध्ये आम्ही खूप तयारी केलेली आहे. अशा पद्धतीने तयारी केली की प्रत्येक खेडेगावातून शेतकरी, मच्छीमार, मेंढपाळ आणि कोळी समाज हा भरपूर संख्येने इथे येणार आहे आणि भाऊ त्यांना मार्गदर्शन करणार आहेत.
काय नेमक्या आपल्या मागण्या असणार आहेत?
मागण्या शेतकऱ्यांची जे कर्जमाफी आहे ती करत नाहीत. बच्चूभाऊंनी मोजरीला जे 9 दिवसाचं आंदोलन केलं होतं तेव्हा शासनाने त्यांना आश्वासन दिलं होतं की आम्ही आता कर्जमाफी करू, ती केली नाही. दिव्यांगांचे पैसे वाढवून दिले नाही आहे. माझ्या अक्षरशः सरकारने चेष्टा लावलेली आहे आणि आता अख्ख्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये चांदा ते बांदा बच्चूभाऊ फिरतायत. तर याच्यातून लोकं एकजूट करून आम्ही 28 तारखेला नागपूरला जो आमचं आंदोलन आहे, फडणवीसांच्या घरातच घुसणार आहोत आम्ही. त्या आंदोलनाची ही तयारी आहे आमची आणि त्यासाठी मार्गदर्शन करायला रायगडला बच्चूभाऊ येत आहेत आणि आम्ही खूप तयारीमध्ये आहोत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा BHARAT NEWS 44, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.